मंडळी, तुम्हाला या फ्रेश पानावरून वाटलंच असेल की आज कुठली रेसिपी होणार. चला तर मग सुरुवात करूया. मी पाच सहा मध्यम आकाराची अळूची पानं घेतलेली आहे. मी हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडा हिंग घालून घेणार आहे. मी थोडा हिंग घालून घेतलेला आहे, माझ्याकडे हा हिंग आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. हळद, मीठ, तिखट, जिरे आणि थोडे तीळ पण घालून घेतलेले आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि थोडी कोथिंबीर घालून मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे हे बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. आणखी यामध्ये मी थोडं पाणी घालते आणि हे मिश्रण तयार करून घेते. बघू शकता, आता आपलं बेसनाचं बेटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा चिंच चटणी. ही चिंच चटणी मी माझ्याकडे सहा महिने टिकेल अशी मी करून ठेवत असते. आता आपलं बेटर तयार झालेलं आहे. आता आपण याला साईडला झाकून ठेवूया. आता आपण तोपर्यंत पानांची देठे काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व पानांची देठे काढून घ्यायची आहे. सर्व पानांची देठे काढून झालेली आहे, बघू शकता. आता आपण तयार झालेलं मिश्रण त्या पानांना लावून घेणार आहोत. मी हे मिश्रण पानांना उलट्या साईडनी लावते, जेणेकरून याचा रोल छान प्रकारे तयार होईल. आता ही पाने एकावर एक ठेवून आपल्याला हे सारण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून अळूवडीला छान लेयर्स येतील.
ही पाने मला स्वित्झर्लंडसारख्या देशात मिळालेली आहे, ती पण एकदम फ्रेश. शक्यतो इथे मिळत नाही, पण मला मिळालेली आहे. आता आपण हे सारण लावून घेतलेलं आहे. आता या पानांचा रोल करून घेऊया. बघू शकता एक रोल तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे रोल्स तयार करून घ्यायचे आहेत. आपले रोल्स तयार झालेले आहे. आता आपण याला स्टीम देऊया. मी एका कढईमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि ऑइल लावून ठेवली डिश घेतलेली आहे. बघू शकता या डिशला मी ऑइल लावलेलं आहे. आता जे आपण रोल केलेले होते ते पण आपण या डिशमध्ये ठेवणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व रोल्स ठेवून दिलेले आहेत. आता याला झाक झाकून ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं आपण याला स्टीम देऊया. बघू शकता स्टीम पूर्णपणे झालेली आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊया. अशा प्रकारे आपले हे रोल्स तयार झालेले आहेत. आता याला थंड करून आपण कट करून घेऊया. हे रोल्स छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान लेयर्स पडलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सर्व रोल्स कट करून घ्यायचे आहे. मी सर्व रोल्स कट करून घेतलेले आहे. आता आपण याला फ्राय करूया. मी डीप फ्राय नाही करणार. मी एका पॅनमध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण याला तळून घ्यायचे आहे, फ्राय करून घ्यायचे आहे. आता मी वरून थोडा ऑइलचा स्प्रे पण देत आहे.
बघू शकता आपली अळूवडी तयार झालेली आहे. आता आपण याला साईड बाय साईड काढून घेणार आहोत. आपली अळूवडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाली. मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी या पद्धतीने करता ते पण मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.